गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. इतिहास विषय स्पेशल घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे इतिहास विभागातर्फे इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डिंबर सर आणि प्राध्यापक गाडे सर तुमचं सर्वांचं अभिनंदन करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, FYBAला तुम्हाला इतिहास हा जनरल विषय होता, त्यावेळेस स्पेशल विषय नव्हता. परंतु यावर्षी म्हणजेच आता तुम्ही SYBAला आला आहात, तर तुम्हाला कुठलाही एक विषय म्हणजे मराठी, जॉग्राफी, पॉलिटिक्स, हिस्ट्री, इतिहास, मराठी हे विषय कुठला तरी एक विषय तुम्हाला काय करायचा असतो, स्पेशल घ्यायचा असतो. आणि तुम्ही विद्यार्थ्यांनी इतिहास विषय स्पेशल घेतला. मग हा इतिहास विषय स्पेशल घेण्यामागे नक्कीच तुमचा काही हेतू असेल, म्हणून तुम्ही हा विषय स्पेशल घेतला. तर इतिहास विषयामध्ये करिअरच्या अनेक संधी आहेत. उदाहरणार्थ तुम्ही पुढे B.Ed करून शिक्षक होऊ शकतात, सेटनेट परीक्षा देऊन प्राध्यापक होऊ शकतात आणि आपला इतिहास विषयाचा अभ्यास करून तुम्ही स्पर्धा परीक्षेतही सहभाग घेऊ शकतात. म्हणजेच अनेक संधी तुम्हाला इतिहास विषय देणार आहेत. परंतु या संधी तुम्हाला मिळवायच्या असतील तर अभ्यासही करावा लागणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण यावर्षी मग तुम्हाला कुठला अभ्यासक्रम आहे, कारण की तुम्ही सेमिस्टर, तुमच्यासाठी सेमिस्टर पॅटर्न आहेत आणि सेमिस्टर पॅटर्नचा अभ्यासक्रम आणि तुम्ही निवडलेला इतिहास विषय याच्याविषयी तुम्हाला माहिती असावी. तर मित्रांनो बघा, यावर्षी तुम्हाला इतिहासाचे 3 विषय असतील. पहिला विषय असेल इतिहास जनरल, त्यानंतर इतिहास S1 आणि इतिहास S2.
असा तीन वेगवेगळ्या पाठ्यपुस्तकांमध्ये हा विषय तुम्हाला विभागलेला असेल. त्यापैकी मी तुम्हाला इतिहास स्पेशल S2 आणि इतिहास G2 असे दोन अभ्यासक्रम मी तुम्हाला शिकवणार आहेत. आणि हे जे तीन मी तुम्हाला सांगितले S1, S2 आणि G2 हा तिन्ही विषयांचा अभ्यासक्रम वेगवेगळा असणार आहे. तर सर्वात प्रथम आपण इतिहास स्पेशल S2चा अभ्यासक्रम बघूयात. S2चा जो विषय आहे तुमचा, त्या विषयाचं नाव आहे आधुनिक जगाचे दृष्टीक्षेप. पुन्हा एकदा विषयाचं नाव लिहून घ्या वाटलंच तर, आधुनिक जगाचे दृष्टीक्षेप. मग अनुक्रमणिका आहेत, त्यात प्रकरण क्रमांक 1 आहेत आधुनिक जग. त्यामध्ये 1 पुनरुज्जीवन. प्रकरण क्रमांक 1 आधुनिक जग. आणि आधुनिक जग या प्रकरणात पहिली संकल्पना आहे पुनर्जीवन. नंबर 2 धर्म सुधारणा चळवळ. प्रकरण क्रमांक 2 आहेत क्रांतीचे युग. प्रकरण क्रमांक 2 क्रांतीचे युग. त्यात 1 अमेरिकन राज्यक्रांती, फ्रेंच राज्यक्रांती, औद्योगिक क्रांती. 1 अमेरिकन राज्यक्रांती, अमेरिकन राज्यक्रांती 1, 2 फ्रेंच राज्यक्रांती आणि 3 औद्योगिक क्रांती. याआधी तुम्ही हे शब्द ऐकलेच असतील, अमेरिकी राज्यक्रांती, फ्रेंच राज्यक्रांती, औद्योगिक क्रांती. तर आपण या राज्यक्रांतींनी जगावर दूरगामी असे परिणाम घडून आलेले आहेत आणि जग आधुनिकीकरणाकडे कशा प्रकारे गेलं हे आपण या राज्यक्रांतींच्या मार्फत अभ्यासणार आहोत. प्रकरण क्रमांक 3 आहेत राष्ट्रवाद. राष्ट्रवादाची व्याख्या माहिती असेल तर ठीक, नाहीतर बघा, राष्ट्रवाद म्हणजे आपल्या देशाविषयी असलेलं प्रेम हे ठळकपणे झालं, परंतु हे प्रेम निर्माण होण्यासाठी म्हणजे आपल्या राष्ट्राविषयी प्रेम निर्माण होण्यासाठी काही घटक महत्त्वाचे असतात. कुठले घटक? तर समान भूप्रदेश, एक भाषा, एक वंश, एक धर्म, एक संस्कृती, हे घटक राष्ट्रवाद निर्मितीसाठी काय असतात? महत्त्वाचे. म्हणून एका धर्माचे लोक पटकन एकत्र येतात, एका भूप्रदेशावर राहणारे लोक एक पटकन एकत्र येतात, एक वंश असलेले लोक पटकन एकत्र येतात.
बरोबर. त्यांच्यात आपलित्वाची काय होते, भावना निर्माण होते. म्हणून राष्ट्रवाद निर्माण होण्यासाठी मी जे आता मुद्दे सांगितले, घटक सांगितले, ते काय असतात, महत्त्वाचे असतात. मग त्या घटकांपासून आपल्या देशाविषयी, प्रदेशाविषयी आपल्या मनात साहजिकच एकतेची भावना निर्माण होते. म्हणून राष्ट्रवाद ही संकल्पना महत्त्वाची आहे. मग या राष्ट्रवादाच्या भावनेतूनच काय झालंय, इटलीचं एकीकरण झालं, जर्मनीचं एकीकरण आणि जपानमधील मेईची क्रांती या घटना आपण अभ्यासणार आहोत. मी मग वरतीच बोललो बघा, राष्ट्रवादाचं स्पष्टीकरण करताना समान भूप्रदेश, एक वंश, एक धर्म, एक संस्कृती ही लोकं पटकन एकत्र येतात. म्हणून इटलीचं एकीकरण, जर्मनीचं एकीकरण करत असताना या संकल्पना महत्त्वाच्या ठरल्यात. आणि प्रकरण 4 आहेत पहिले महायुद्ध आणि साम्यवादाचा उदय. तर त्यात एक आहेत पहिले महायुद्ध. कधी झालं? 1914 ते 1919 या कालखंडामध्ये पहिलं महायुद्ध लढलं गेलं. मग त्यात कुठले गट होते? एक जर्मनीचा गट होता आणि दुसरा इंग्लंडचा. आपण सविस्तर ते पुढे अभ्यासणारच आहोत. सध्या सिलेबसमध्ये तुम्ही नोट करून घ्या फक्त. काय तर आपली एक संकल्पना आहे पहिले महायुद्ध, दोन आहेत पॅरिस शांतता तह. बघा, पहिलं महायुद्ध झालं, पहिल्या महायुद्धाचे कारणं आणि पहिल्या महायुद्धाचे परिणाम, महायुद्ध झाल्यानंतर त्याचे काय परिणाम झालेत हे जगाला समजले आणि पुन्हा असं युद्ध होऊ नयेत किंवा अशी परिस्थिती निर्माण होऊ नयेत त्यासाठी काय केलं जाऊ शकतं, म्हणून पॅरिस येथे शांतता तह करण्यात आला की पुढे या म्हणजे पहिल्या महायुद्धासारखा पुन्हा प्रसंग असा उद्भवणार नाहीत याची काळजी घेण्यासाठी सर्व देशांचे प्रतिनिधी एकत्र आले आणि त्यांनी एक ठराव पास केला. त्या ठरावाला काय म्हणतात? पॅरिस शांतता तह. आणि या तहामध्येच राष्ट्रसंघाची काय झाली आहे, निर्मिती झाली आहे. बघा, पहिलं महायुद्ध झालं त्यावेळेस जागतिक लेवलला अशी एकही संघटना नव्हती की ते देशादेशांमध्ये समन्वय साधून आणेल किंवा देशादेशांमध्ये उद्भवलेले प्रसंग सामंजस्याने सोडवेल, अशी एकही यंत्रणा नव्हती. मग पॅरिस शांतता तहाने काय दिले? राष्ट्रसंघ. मग सगळ्या राष्ट्रांचे प्रतिनिधी इथे उपस्थित असल्या कारणाने एखादी अशी संघटना असावी की जी एखादा युद्धप्रसंग उद्भवला तर त्यावर ती तोडगा काढेल, सामंजस्याने तो प्रश्न सोडवेल. म्हणून जगातील प्रतिनिधी एकत्र आले आणि राष्ट्रसंघ स्थापन केला, एक संघटना स्थापन केली आणि या संघटनेमध्ये जगातील राष्ट्रांचे प्रतिनिधी येऊन निर्णय घेणार होते. अशा स्वरूपाचा एक संघ स्थापन केला आणि त्या संघाला काय म्हटले? राष्ट्रसंघ. आणि शेवटचा मुद्दा आहे आपला रशियन राज्यक्रांती.
रशियन राज्यक्रांतीने काय परिणाम झालेत स्वतः रशियावर आणि जगावर, याचाही आपण अभ्यास S2 या अभ्यासक्रमामार्फत आपण करणार आहोत. आपल्या विषयाचं नाव आहे, पुन्हा एकदा लिहा, काय? आधुनिक जगाचे दृष्टीक्षेप. या ज्या घटना घडल्या आहेत हे वेगवेगळ्या देशांमध्ये घडलेल्या आहेत, परंतु या घटनांचा परिणाम जगावर झालेला आहे किंवा जगावर कशा प्रकारे झाला याचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. अशा प्रकारचा अभ्यासक्रम तुम्हाला सेमिस्टर 3साठी असणार आहे, हे लक्षात घ्या. तर सिलेबस एकदा पुन्हा तुम्ही बघून घ्या, वाचून घ्या. आपण पुढच्या लेक्चरला आल्यानंतर अभ्यासक्रमाला सुरुवात करू. तुर्तास धन्यवाद.